आहेत मला आणि मित्रमंडळी सर्व रिटायर्ड होऊन मला सोळा वर्ष होते आता. आणि विद्यापीठात स सर्व्हिसला असल्यामुळे सर्व सात जिल्ह्याचे निकाल होते माझ्याकडे. लोकांनी त्याच्यासाठी खूप भरभरून शुभेच्छा केलेली आहे.
सौ कांबळे बाईंना आजच्या दिवशी शत शतशः शुभेच्छा.
आज पंच्याहत्तरावा वाढदिवस आहे.
आनंद होतोय. म्हणजे या क्षणाची म्हणजे प्रत्येकजण वाट पाहतो. आपल्या आयुष्यामध्ये मुलं सुखी राहावी, मुलांना नातवंड झालेली आहेत, सर्वांची इच्छा आकांक्षा पूर्ण झालेल्या आहेत, स्वतःही जीवन एन्जॉय करतायत आणि या आयुष्याच्या पडावावर सर्व.
नमस्कार, माझं नाव सम्राट जगन्नाथ कांबळे. अ, माझ्या वडिलांचं नाव जगन्नाथ शंकरराव कांबळे. ते अ, गेल्या तीस वर्षांपासून अ, औरंगाबाद डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठामध्ये अ, अधीक्षक म्हणून कार्यरत होते. अ, आज त्यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त आपण खूप उत्साहामध्ये, खूप अ, खूप अ, चांगल्या प्रकारे सगळ्या नातेवाईकांच्या सानिध्यामध्ये एक छान कार्यक्रम आयोजित केला होता. आणि या कार्यक्रमाच्या आयोजनाचं अ, मूळ एवढंच होतं की एवढे वर्ष त्यांनी आपल्याला खूप चांगल्या प्रकारे मदत केली, सगळ्या नातेवाईकांना मदत केली. मी आणि माझी बहीण आमच्या दोघांना पण खूप चांगल्या प्रकारे वाढवण्याला त्यांचा खूप मोठा हातभार आहे. त्यांचे चांगले संस्कार आमच्यावरती झालेत. त्या छो त्या गोष्टीची पूर्तता तर आपण शंभर टक्के करू शकत नाही, पण फुल ना फुलाची पाकळी म्हणून छोटासा एक कार्यक्रम आयोजित करण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. आणि त्यासोबतच माझी आई दोन वर्षांनं दोन दिवसानंतरून साठ वर्ष पूर्ण करते आहे. सो तिचा पण अ, एक छोटासा साठ वर्षांचा अ, अ, सोहळा आपण ह्याच निमित्ताने सोबत-सोबत साजरा केला आणि खूप आनंद झाला. अ, ह्या ह्या निमित्ताने मला फक्त दोन छोट्या ओळी सांगायच्या होत्या. त्या ओळी मी बोलतो आणि माझं दोन शब्द संपवतो. लहानपणी मी एकदा बाबांना विचारलं होतं की बाबा, तुम्ही इतकं सगळं कसं काय करता, दमून जात नाहीत का? तेव्हा ते हसले आणि म्हटले, जेव्हा घर चालतंय ना तेव्हा थकवा आपोआप निघून जातो. तेव्हा मला त्या शब्दांची किंमत काहीच कळत नव्हती, कारण मी फार लहान होतो. पण आज त्यांच्या या पंच्याहत्तराव्या वाढदिवसाच्या दिवशी मला त्यातला एकूण एक शब्द खूप चांगल्या प्रकारे समजतोय. खूप खूप ऋणी आहे मी त्यांचा, खूप खूप ऋणी आहे मी तुमचा. धन्यवाद.